सिंह गरजला सह्याद्रीत, रणात उभा संभाजी, धैर्य शौर्य तेजाने उजळला मराठ्यांचा राजी। वाघासारखा कडवट योद्धा, शत्रूच्या छातीवर गेला, मुघलांच्या दरबारातही स्वाभिमानाने तो उभा राहिला। बालपण गेले किल्ल्यांत, विद्या शिकला महान, संस्कृत, मराठी, फारसीत होता विद्वान जाण। लहान वयात रणांगणात, तलवारीचा तोच राजा, शत्रूंच्या सैन्यासमोर मराठ्यांचा अभिमान जागा। रणसंग्रामात कधीही मागे वळून नाही पाहिले, मातृभूमीच्या रक्षणासाठी अंगण रक्ताने पावले। पण विश्वासघाताच्या खेळात कैद झाला तो शूर, मुघल दरबारातही राहिला अभिमानाने पूर। यातनांच्या आगीतही स्वाभिमान नव्हता हरवला, धर्माची पत राखण्यासाठी मृत्यूलाही सहज पचवला। छळ, यातना, अत्याचार काहीही न झेलले कमी, संभाजी राजा अजरामर, वीरतेने केला स्वामी। अकरा मार्चच्या त्या दिवशी अमर झाला हा नरवीर, मराठ्यांच्या रक्तात आजही वाहते त्याचे धैर्य गिरीर। शब्द अपुरे पडती त्याच्या गाथेसाठी, राष्ट्रभक्तीच्या प्रेरणेसाठी तो राहील चिरंतनी। नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजी महाराजांची जी वीरगाथा आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज हे भारतीय इतिहासातील एक पराक्रमी योद्धा होते. त्यांनी आपल्या वडिलांची महान छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा पुढे नेली. ते केवळ शूर योद्धेच नव्हते, तर एक विद्वान, कुशल प्रशासक आणि दृढनिश्चयी शासक होते. मुघल आणि इतर आक्रमकांच्या विरोधात त्यांनी दिलेला लढा अद्वितीय आणि प्रेरणादायी आहे. त्यांचे संपूर्ण जीवन हे त्याग, शौर्य आणि स्वाभिमानाची गाथा आहे. संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. ते छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांचे सुपुत्र होते. लहानपणापासूनच त्यांना राजकुमाराला आवश्यक असलेले शिक्षण मिळाले. संस्कृत, मराठी, फारसी आणि इतर अनेक भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. त्यांचा स्वभाव धाडसी आणि बुद्धिमान होता. संभाजी महाराज लहानपणापासूनच युद्ध कौशल्यात निपुण होते. त्यांनी अनेक महत्त्वाच्या युद्धांमध्ये भाग घेतला आणि आपल्या पराक्रमाचे प्रदर्शन केले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठा साम्राज्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत मराठा साम्राज्यावर अनेक संकटे कोसळली. मुघल सम्राट औरंगजेबाने मराठ्यांचा पराभव पराभव करण्यासाठी अनेक प्रयत्न केले.
पण प्रत्येक वेळी संभाजी महाराजांनी त्याला कठोर प्रत्युत्तर दिले. संभाजी महाराजांची पराक्रमगाथा त्यांच्या युद्धांमधून स्पष्ट होते. त्यांनी मुघल, पोर्तुगीज आणि इंग्रजांविरुद्ध अनेक निर्णायक लढाया केल्या. त्यांची लढाईची रणनीती आणि गनिमी कावा युद्धनीती अत्यंत प्रभावशाली होती. त्यांच्या धाडसामुळे मुघल सेनेला अनेक वेळा पराभवाचा सामना करावा लागला. संभाजी महाराजांनी आदिलशाही, कुतुबशाही आणि मुघलांशी महत्त्वपूर्ण लढाया लढल्या. त्यांच्या नेतृत्वामुळे मराठा साम्राज्य अधिक मजबूत झाले. संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील संघर्ष भारतीय इति इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय आहे. औरंगजेबाने संपूर्ण भारतावर आपली सत्ता स्थापन करण्यासाठी मराठ्यांचा नायनाट करण्याचा प्रयत्न केला. मात्र संभाजी महाराजांनी आपल्या मर्यादित संसाधनांवरही मुघल सैन्याचा पराभव केला. सोळाशे एकोणनव्वदमध्ये एका विश्वासघातामुळे संभाजी महाराजांना मुघलांनी कैद केले. औरंगजेबाने त्यांना आत्मसमर्पण करण्याचा प्रस्ताव दिला, पण त्यांनी तो ठामपणे नाकारला. अपमानित होऊनही त्यांनी आपला स्वाभिमान आणि धर्म सोडला नाही. संभाजी महाराजांना मुघलांनी अमानुष छळ दिला, पण तरीही त्यांनी हिंदू धर्म आणि मराठा स्वाभिमान यांना धोका पोहोचू दिला नाही. त्यांनी प्रत्येक यातना सहन केली आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या मातृभूमीसाठी ते लढले. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी मुघलांनी त्यांची क्रूर हत्या केली. त्यांचे बलिदान भारतीय स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा देणारे ठरले. संभाजी महाराजांचे जीवन आणि बलिदान आपल्याला धैर्य, निष्ठा आणि आत्मसन्मानाची शिकवण देते. ते खरे राष्ट्रनायक होते, ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या साम्राज्याची रक्षा केली. त्यांच्या पराक्रमाची गाथा पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायक राहील. छत्रपती संभाजी महाराजांचे नाव इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले असून ते सदैव भारताच्या महान वीरांमध्ये अग्रस्थानी राहील. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, हर हर महादेव.